खामगाव नगरपालिकेच्या निवडणुकीत मंगळवारी उत्साहपूर्ण वातावरणात सत्तर पॉईंट अडुसष्ट टक्के मतदानाची नोंद झाली. पहाटेपासूनच मतदारांच्या रांगा दिसत होत्या. बूथवर गर्दी वाढत गेली तसा मतदानाचा टक्का सतत चढत गेला. सायंकाळी साडेपाच वाजता मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आणि उमेदवारांचे भविष्य इलेक्ट्रॉनिक मतदान मशीनमध्ये बंद झाले. आता संपूर्ण शहराचं लक्ष आहे निकालाकडे. कोण होणार नगराध्यक्ष हा सर्वाधिक चर्चेचा विषय ठरला आहे. निवडणूक आयोगाने केलेल्या सुसूत्रतेमुळे मतदान सुरळीत पार पडले. सकाळी साडेसात वाजता मतदानास सुरुवात होताच नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. दुपारपर्यंत काही ठिकाणी मंद गतीने मतदान झाले असले तरी संध्याकाळच्या सत्रात नागरिक मोठ्या संख्येने बूथवर पोहोचल्याने मतदानाचा टक्का वाढला. शहरातील बहात्तर मतदान केंद्रावर कोणतीही मोठी अनुचित घटना घडली नसल्याची माहिती प्रशासनाने दिली. या निवडणुकीत सत्ताधारी आणि महाआघाडी यांच्यात चुरशीची लढत असल्याचे चित्र होते. नगराध्यक्ष पदासाठी दोन्ही आघाड्यांनी आपली शक्ती केंद्रित केली होती. मागील काही दिवसांपासून झालेल्या तुफानी प्रचाराने शहरात निवडणूक वातावरण तापले होते. पक्षीय नेते, कार्यकर्ते, स्थानिक प्रभावशाली नागरिक तसेच मतदारांच्या विविध मागण्या, चर्चा आणि स्थानिक प्रश्न यामुळे ही निवडणूक विशेष ठरली. विशेषतः पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता तसेच शहराच्या विकास आराखड्याशी संबंधित मुद्द्यांवर मतदारांनी उमेदवारांना प्रश्न विचारले. या अनुषंगाने नागरिकांनी मतदानाद्वारे आपला निर्णय नोंदवला. मतदान केंद्रावर सकाळपासून महिलांची विशेष उत्सुकता दिसली. तरुण मतदारांनी देखील मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून लोकशाहीप्रती आपली बांधिलकी अधोरेखित केली. वृद्ध, दिव्यांग आणि विशेष सहाय्याची गरज असलेल्या मतदारांसाठी स्वतंत्र सोयी उपलब्ध करून देण्यात आल्या. काही केंद्रावर स्वयंसेवी संस्थांनी पिण्याच्या पाण्याची व छत्र्यांची व्यवस्था करून मतदारांना मदत केली. मतदानानंतर उमेदवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये मिश्र प्रतिक्रिया दिसल्या. काहींनी विजयाचा विश्वास व्यक्त केला तर काहींनी प्रभागनिहाय मतदानाचे गणित मांडत उत्सुकता वाढवली. मात्र अंतिम निर्णय ईव्हीएम मशीन उघडल्यावरच समोर येणार आहे. शहरातील विविध भागात चर्चांना उधाण आले असून कोणत्या पक्षाचा नगराध्यक्ष होणार याची उत्सुकता नागरिकांना लागली आहे. दरम्यान निवडणूक आयोगाच्या सूत्रांनी कळवले की मतमोजणीची तयारी सुरू असून निश्चित वेळेत निकाल जाहीर केले जातील. सुरक्षा बंदोबस्त कडक करण्यात आला असून मतमोजणी केंद्राबाहेर पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात केला जाणार आहे. खामगाव नगरपालिकेच्या पुढील नेतृत्वाची दिशा निश्चित करणाऱ्या या निवडणुकीत मिळालेला सत्तर पूर्णांक अडुसष्ट टक्के मतदानाचा टक्का हा स्थानिक स्वराज्य संस्थेलाही बळ देणारा ठरला आहे. नागरिकांनी आपला लोकशाही हक्क बजावून शहराच्या भविष्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता फक्त निकालाची प्रतीक्षा आणि त्यानंतर ठरेल आगामी पाच वर्ष शहराचं नेतृत्व कोण करणार. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.